नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ईश्वरी गोट फार्म या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, हिवाळा चालू झाला आहे आणि हिवाळ्यामध्ये सर्वात मोठी समस्या शेळीपालनामध्ये येते ती म्हणजे शेळ्या पाणी पित नाहीत. तर मित्रांनो, पाणी पिण्यासाठी तुम्हाला एक पर्याय सांगतो. तुम्ही दिवसातून त्यांना 2 टाईम सुका चारा हिवाळ्यामध्ये खूप गरजेचं आहे मित्रांनो, कारण त्याशिवाय शेळ्या पाणी पित नाहीत आणि पाणी जर नाही पिलं <clears throat> तर शेळ्याचं पुढचं फंक्शन मित्रांनो बरोबर चालत नाही. त्यामुळे शेळ्यांना पाणी भरपूर पिणे खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला मित्रांनो आज एक पर्याय सांगत आहे. बघा, तुम्हाला दाखवतो आपल्या शेळ्या कशा पाणी पितात, या तुम्हाला दाखवतो. चल बघा मित्रांनो कशा पाणी प्यायलात. मित्रांनो, हे पीठ आहे मित्रांनो, गव्हाचं पीठ आहे. गव्हाचं पीठ आणि थोडासा गूळ टाकलेला आहे याच्यामध्ये. बघा कशा पाणी प्यायलात. जर तुमच्या शेळ्या मित्रांनो पाणी जर पित नसतील तर 100% तुम्ही हे उपाय करून बघा, कारण शेळ्यांना पाणी पिणं खूप गरजेचं आहे. कारण जर पाणी नाही पिलं तर शेळ्यांना हिवाळ्यामध्ये लघवीचा वगैरे त्रास होऊ शकतो. <clears throat> बघा कसे पाणी प्यायला मित्रांनो, 100% रिझल्ट आहे बरं का याचा. तुम्ही जर पाण्यामध्ये पीठ आणि थोडा गूळ मिक्स करून जर टाकला तर 100% तुमच्या शेळ्या पाणी पिणार आहेत भरपूर प्रमाणात. पुन्हा बघा आता 1-2 मिनटं त्याची क्वालिटी बघा कशी होती, कशा बम होतात बघा आता तुम्ही फक्त. चल रे चल. <clears throat> यामध्ये तुम्ही गव्हाचं मीठ त्याच्यामध्ये तसंच मित्रांनो तुम्ही थोडंफार त्याच्यात मीठ टाकायचं, आपलं साधं जे मीठ असते आपण खातो ते मीठ टाकायचं, भरपूर प्रमाणात पाणी पितात. तर बघा कशा आहेत परत, हां तुम्हाला दाखवतो. चल या. मित्रांनो, याचा पिठाचा दुसरा एक फायदा आहे. <clears throat> हे गव्हाचं पीठ असल्यामुळे याच्यामध्ये उष्णता असते आणि थंडीच्या दिवसात शेळ्यांना उष्णताची खूप गरज असते मित्रांनो, त्यामुळे ते पण एक फायदा होतो. बघा कसे पाहिल्यात. चल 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 का मित्रांनो, एक 5 मिनिटात ही बादली पूर्ण खतम करून टाकतात बघा, असं पाणी पितात. बघा कशी जगलीच लगी. शेळ्यानं पाणी पिलं की लगेच फरक पडतो.
मित्रांनो, शेळ्याची क्वालिटी कशी वाटायली ते एकदा कमेंट करून नक्की सांगा. चल चल का. बघा मित्रांनो, जर तुमच्या शेळ्या हिवाळ्यामध्ये पाणी पित नसतील तर हा उपाय तुम्ही एकदा करून बघा. खूप चांगल्या प्रकारे पाणी पितात आणि 100% कारगर उपाय आहे मित्रांनो. करून पहा आणि नंतर कमेंट करून नक्की सांगा की तुमच्या शेळ्या पाणी प्यायल्यात किंवा नाही. हिवाळ्यामध्ये तर करणे खूप गरजेचंच आहे मित्रांनो. चालेल मित्रांनो, नक्की करून बघा, रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या शेळ्या 100% पाणी पिणार आहेत. चालेल, धन्यवाद.